नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, Organic farming मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अं, काका, नाव काय तुमचं?
सुभाष देवराम आमरे.
सुभाष देवराम आमरे, मुक्काम पोस्ट तालुका अकोले.
हा, गणोरा, अकोले, जिल्हा अहमदनगर.
बर बर. हा जो प्लॉट आहे तुमचा, अं, कशाचा प्लॉट आहे?
क- फुलावरचा.
फ्लावर. फ्लावरचा प्लॉट आहे.
हा
तर अं, याला जी आपण ट्रीटमेंट चालू केली सुरुवातीपासून, रोपं लागवड केल्यानंतर तुम्हाला मी मायक्रोरायझा दिलं होतं, बरोबर ना?
हा.
म्हणजे जे काय औषध दिलं मायक्रोरायझाने, मायक्रोरायझाने तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक जाणवला, क्वालिटी चालली त्या झाडाला. हा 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 सुरुवातीला.
झाडाला क्वालिटी म्हणजे सुरुवातीला मुळांची संख्या किती
हा, मुळांची संख्या वाढली त्या झाडाची. पहिले पण क्वालिटी वेगळी राहील माझ्या माहितीप्रमाणे.
पहिल्यापासून?
हा, पहिल्यापासून.
हा, म्हणजे तुमचा तो एक छोटा प्लॉट आहे.
तो एक प्लॉट आहे छोटा, त्याला आपण केलं ती.
हा हा, म्हणजे एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेतली.
हा
हे जे फ्लावरचं पीक आहे, पीक आहे सगळं खराब पीक आहे तसं म्हणा, किडीचं पीक म्हटलं तरी चालेल.
हा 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 आहे ना. हा, लई जास्त.
मग हे, अं, आपले किती स्प्रे झाले असतील ना अंदाजे?
आपले याचं समजा स्टेटमेंट पाहिलं पण जवळच.
हा ना.
हा
मग एकंदरीत तुम्ही औषध वापरून समाधानी आहात का?
हा, आजही बी गड्डा खराब नाही आहे आपला, खराब नाही.
आणि ये- आज पण गड्डा खराब नाही ना?
बा आता काढाय मला आलाय या सुपर याच्यामध्ये आहे.
काढायला माल आलाय तुमचा. बरं, ठीक आहे. बरं, हा गड्डा तुम्ही घरी खाला का? फ्लावर घरी खाली काय वाटलं चवीला?
हा हा, खाली खाली लई चविष्ट वाटली.
चविष्ट वाटली.
हा, अजिबात कुठं काही तर म्हणजे त्रास जाणवलाच नाही बा. कोरडी जरी खाली अशी तरी ती खायला.
हा, मग तुम्ही कोरडी पण खाऊन पाहिली का?
हा, कोरडी खाऊन पाहिली का एकदम चविष्ट.
कशी कशी लागली? एकदम चविष्ट लागली.
हा, कुठलं औषधच मारेल नाही आपण दुकानचं.
बरं, ठीक आहे. म्हणजे केमिकलचं औषध वापरलेलं नाही,
हा, अजिबात नाही. समजा तू दवी जवळची.
ऑर्गॅनिकचं.
हा,
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. झाली का मुलाखत? आलं का काही
मग
आणि आता हे बंद करायचं का?
दाब ना.
त्याच्या काही आता
मला पाहून केमिकल नाही.
का? नाही तर मग आम्ही बोलू नका, फुकट जायचे.